Parmatmaek सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे मौजा भामेवाडा या ठिकाणी श्रीमान्य साखरकर साहेब यांच्या निवासस्थानी नववे हवन कार्य संपन्न झाले. त्यानिमित्त चर्चासत्र सुरू आहे. झालेल्या हवन कार्यात व या चर्चासत्रामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक व आम्हा सेवकांचे मार्गदर्शक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आदरणीय रवी बाबा रविभाऊ राऊत यांना माझा नमस्कार. या मंचकावर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक आदरणीय पडोळे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक आदरणीय सिरसाकर साहेब यांना माझा नमस्कार. उमरेड शाखेचे अध्यक्ष आदरणीय धनजोडे साहेब यांना माझा नमस्कार. सर्वश्री मार्गदर्शक मंडळी आदरणीय चरडे साहेब, सोरते काकाजी, बोरकर साहेब, आदरणीय मंच, आजच्या चर्चा बैठकीचे संचालन करते अहिरकर दादा, उपस्थित सेवक सेविका व बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. तर गडा हो हा मानव धर्म, मानव आहे म्हणून धर्म आहे. यापूर्वी कोण्या साधू संतांना आम्हाला समजावून सांगितले नाही. आम्ही लक्ष चौऱ्याऐंशी येवण्या फिरून आलो. प्रत्येक ज्याला भगवान नाही मानायचा त्यालाही परमेश्वर मानला, परंतु भगवान नाही मिळाला. जेव्हा वचन त्याला दिला का मी वंश तुझ्या आहो, तेव्हा जगण्याचा गुरुमंत्र आम्हाला मिळाला. तो मानव धर्म बाबाने विचारात दिला, ते समजण्याची गरज आहे. हा मार्ग अनुभवाचा आहे. आज मार्गात आल्यावर आम्ही कष्ट कष्टी झालो का, हे आम्हाला शोधावं लागल, आम्हाला समजून घ्यावं लागल काहून आमच्यावर कष्ट येतात. पंचवीस वर्ष त्यागी झालो आणि दिशा भटकत गेलो काहून? आकार आहे हा विकार. बाबांनी कोणत्या दैविक शक्तीचा परिचय करून दिला, कोणत्या भगवंताला प्राप्त केला, हे समजण्याची गरज आहे. बाबांनी या शरीरात असणाऱ्या त्या परमेश्वराला जागृत केलेला आहे, ते समजण्याची गरज आहे. तो परमेश्वर आहे, मायबाप भगवान आहे. फोटोत भगवान नाही दाखवला, परंतु या या मृत्यू लोकातील मानवाला समजल्या पाहिजे, त्याची दिशा भटकली नाही पाहिजे, म्हणून तो प्रतीक दिला. परंतु मानव त्याच विचारात आजही गुदमरूत आहे. काहून? असाच एक अनुभव घडला. रात्री मी शेतावरून आलो. आल्यानंतर माझ्या पुतण्या म्हणते, काका त्याच्या सागील भावाचा ऍक्सिडेंट झाला, पाय चुरा झाला. त्याच्या नागपूरमध्ये तो आयसीयू का का म्हणते ते मला माहित नाही, त्या आयसीयू मध्ये भरती आहे, श्वास घेता येत नाही, ऑपरेशन झाला तरी तो आयसीयू मध्ये आहे. डॉक्टर मध्ये आज निघल उद्या निघल, काका का करावा समजे नाही. त्याचे कार्य चित्र विचित्र आहे, मी कोणावर आरोप प्रत्यारोप करत नाही. ज्याचे कर्म तो करेल, ज्याचे कार्य त्याला करावं लागते. मला का करून काही समजे नाही. जेव्हा त्या पोरीनं अर्धा एक तास चर्चा झाली, पोरी म्हणलं सांग तू आपल्या परमेश्वराला, जे काय झालं असेल नंतर पाहू, आता चर्चा करण्याची वेळ नाही, कारण आपण ह्या गोष्टी समजलो नाही, आम्हाला पटला नाही. या मायेच्या मध्ये एवढी शक्ती आहे का त्या मृत्यूच्या तावडीतूनही आजही त्या आपल्या परमेश्वराला खिचून आणू शकते. तेव्हा त्या बहिणीनं, त्या लेकरानं एका तासात त्या परमेश्वराला विनंती केली का हे परमेश्वरा, मी कुठेतरी चुकलो, तुझ्या कार्याला मी समजू शकलो नाही, हे मी दोषी आहो, म्हणून माझ्या परमेश्वरावर संकट आले, एक नाही चार वेळा आले तरी नाही समजलो, मी दोषी आहो, परंतु झालेल्या चुकीची मला क्षमा कर व माझ्या परमेश्वराला सुखरूप. डॉक्टर म्हणते असा आहे, परंतु तू माझा डॉक्टर आहेस, तू माझा भगवान आहेस, माझा परमेश्वर मला दे असे मी विनंती करतो. आणि सकाळी त्या पोराला फोन आला, आयसीयूच्या बाहेर निघाला, तो परमेश्वर विचारात दिला. हे समजलं पाहिजे, हे कळलं पाहिजे का आम्ही कोणाकडे चाललो. हा कठीण आहे, कठीण मानव धर्म बाबांनी साध्या आणि सोप्या भाषेत आम्हाला समजावून सांगितला. चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम, दुसरा काही दिला नाही, काही दिला नाही. तरीही पण आज आम्हावर कष्ट येतात का, हे शोधण्याची गरज आहे. ओ आम्ही त्यागी झालो म्हणून परिपक्व झालो असे कधी समजू नका. केव्हा कष्ट येईल याचा नियम नाही. त्या दैविक शक्तीच्या बाबांनी आम्हाला परिचय करून दिला. आज आम्हाला आज गरज पडली. आज बोरकर साहेब बोलले, एवढी परिस्थिती आमच्यावर येते. अरे ज्याचे कर्म करावं त्याला करावं लागल. दर दहा किलोमीटर भाषा बदलते, दर दहा किलोमीटर नवानी बदलते, तसेच प्रत्येकाची कार्यप्रणाली वेगवेगळ्या पद्धतीने घडते. परंतु आदेश आम्हाला त्याच्या आदेशाचे पालन करावं लागल, कारण आदेश बाबांनी मंडळाला दिलेला आहे, व्यक्तीला नाही. आज आम्ही व्यक्तीच्या मागे धावतो. मी म्हणतो म्हणून तुम्हाला कार्य करतो, हे चुकीचे आहे. बाबांनी माझे नाही सांगितला, अरे त्याचे सांगितलं, त्याच्याकडे बोट दाखवला, परंतु आज आम्ही व्यक्तीच्या मागे लागलो म्हणून कर्मभोगी झालो. बाबांनी कर्मयोगी बनवला. अहो एक तपस्वी या या धर्तीवरचा एक तपस्वी योगी होऊ शकला नाही, परंतु या बापाचा लेकरू अवघ्या तीन दिवसात योगी झाला, तो मानव धर्म विचारात दिला. हे समजण्याची गरज आहे. हे दैविक शक्ती आहे. जर माझे मायबाप नसते तर माझा जन्म झाला असता का? मग माझे भगवान कोण? माझे भगवान माझे मायबाप आहेत. जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याची सेवा करायची आहे. परंतु आज आम्ही सांगतो, बोलतो आणि मायबापाचा तिरस्कार करतो. हा मानव धर्म आहे. हा कठीण आहे, हा कठीण आहे. केव्हा का होईल याचा नियम नाही. मग कोणी असो, या उच्च पदावर जरी बसला असेल त्यालाही भोगावं लागल. आम्ही पाहिला माझ्या भंडारा जिल्ह्याच्या उच्च पदावर बसणारा जो भंडारा जिल्ह्याचा एक न्यायाधीश, त्याचाही पोरगा कुत्र्यासारखा भुके पाहिला.
वाघासारखं डकरारी डकरारी मारे. काऊन? एका सेवकानं त्याच्या घरी, त्याच्या बंगल्यावर आम्ही गेलो, त्याला नाही पटला, कारण हा सुशिक्षित मार्गाला नाही समजत. जो शिकला सवरला आहे त्याला या मार्गाची रूपरेषा नाही समजत. रात्री जाणते आपल्या घरी पोसे, उतारा नेऊन त्या नदीत विसर्जित करे आणि भगवंताची चर्चा एका तासात त्याच्या घरी घडली. त्याचा पोरगा येऊन आमच्या जवळ बसला. त्या भगवत गुणाची परिभाषा बाबांनी आम्हाला समजून सांगितली. पण कोण कोणाकडे चाललो तोही नाही माने. आज मी समजलो, मी कष्टी होतो, मी दुःखात होतो म्हणून मी समजलो. माझ्या लेकराला नाही समजला, कारण तो कष्टात नाही. म्हणून त्यालाही या गुणाची परिभाषा समजल्या पाहिजे. म्हणून चर्चा बैठक आहे. चर्चा बैठकीतून बाबांनी जागवला. अरे एक दिवस उदबत्ती कापूर नाही लावला तरी भगवान आमचा पळणार नाही. ध्येयाची अगरबत्ती आम्हाला लावायची आहे तर कोणता ध्येय? ध्येयाची या मंदिराला सजवायचे आहे. आणि आज आम्ही मानवानं तयार केलेला केलेल्या कला कौशल्याला सजवायला लागलो आणि मानव धर्माचे सेवक म्हणतो. समजला का मानव धर्म? म्हणून समजण्याची गरज आहे. या मानव धर्माला समजण्याची गरज आहे. अहो, जो आम्ही हा मंदिर तयार केला तो उद्ध्वस्त होईल, परंतु त्या परमेश्वरानं हा मंदिर तयार केला हा उद्ध्वस्त करू शकत नाही. त्या केवढाही तुफान आहे, केवढाही तुफान आहे, केवढाही अहंकार आहे, तो अहंकार बाबाने आमचा नष्ट केला तरी आम्ही आजही त्या विचारात गुदमरून आहोत. दररोज मी म्हणतो मी माझ्या कर्माले चुकलो. दररोज म्हणतो मी माझ्या कर्माले चुकलो तरी त्याच्याकडे पाहत नाही. काहून माझ्या माय बहिणी बंधनात आहेत? स्त्रियांनी मुलांना पतिदेवांना वाईट शब्दात बोलू नये. काहून? काहून आहे? कारण तिच्यामध्ये शक्ती आहे, ते एक जननी आहे, एक रक्षक आहे. परंतु तिची वाणी जर क्रोधात बाहेर पडली तर प्रसंग येतात, अनुभव घडलेला आहे. बोलता बोलता बाईने बोललं, खावा ना मरावा. भाऊवर प्रसंग आले. एका महिन्यात दीड लाख रुपये कर्ज झाले, परंतु कष्ट दूर नाही झाले. आयसोच्या बाहेर नाही निघाला. ते बाई परेशान झाली आणि त्या परिसरातील सेवकांना फोन केला. काकाजी म्हणे, बाप त्या सेवकाला पाहा झालं, मी का करणार आहोत, मी का करेन? अरे नेमात कुठेतरी चुकली आहे, तो परिवार कुठेतरी बोलताना चालताना चुकला असेल. आणि त्या बाईने चर्चा केली. एक तास चर्चा केल्यानंतर सांगता सांगता अनेक उदाहरणं तिला दिले. बाई म्हणलं, असा होऊ शकत नाही, तू माझी माई आहे, तू माझी पोरगी आहे, माझी पोरगी कुठेतरी चुकली म्हणून तुझ्यावर प्रसंग आले. नाही काकाजी म्हणे, काहीच नाही चुकलं, असा होऊ शकत नाही, असा होऊ शकत नाही.
काकाजी म्हणे मी म्हणलो खावा न मरावा. अरे वा वा वा, असा होईल का बाप्पा? मग का करावा? असा होते का जी? मी नाही म्हणत. सांग तू तुझ्या परमेश्वराला, तिच्यावर प्रसंग होता, महिन्यातून एकदा माझ्या माय बहिणीवर प्रसंग येते, अशी वेळ तिच्यावर होती, मग तिनं का करावा? करता येईल. सांग. त्या ठिकाणी बसल्या त्याच ठिकाणी एका तासात त्या बहिणीनं योग मागितलं की भगवान बाबा हनुमानजी व महान त्यागी बाबा जुमदेवजी, मी चुकलो, मी दोषी आहो, जे कृत्य मी करायला नाही पाहिजे ते मी बोलून चुकलो आहोत, म्हणून माझ्या परमेश्वरावर संकट आले. झालेल्या चुकीची मला क्षमा करा. मी साधा तीर्थही बनवू शकत नाही. हवा रूपी तीर्थ माझ्या परमेश्वराच्या मुखात द्यावं, माझ्या परमेश्वर माझ्या ओंजळीत द्या अशी विनंती करतो. एका तासात तो उठून बसला आणि म्हणजे भूक लागली, मला जेव पाहिजे. कोणता परमेश्वर बाबाने आम्हाला दिला हे समजण्याची गरज आहे. मग ते सती सावित्रीपेक्षा कमी झाली का हो? तेवढ्या मृत्यूच्या प्रसंगातूनही आपल्या परमेश्वराला आजही ते बाहेर काढू शकते. तो परमेश्वर बाबाने विचारात दिला, ते वैचारिक क्रांती बाबाने आम्हाला आम्हाला करून दिलेली आहे, हे समजण्याची गरज आहे. हा मानव धर्म एका वैचारिक दृष्टिकोनाचा आहे. अरे या मायेच्या कोकेतून माझा जन्म झाला, समाजाले वळखावा म्हणून या बापानं मला नाव दिला. उत्पत्ती आहे कोणाची, पटली का या मानवाला? हे समजल्या पाहिजे. या समाजाला ओळखण्यासाठी त्या दैविक शक्तीला नाव दिलेलं आहे. एक दिवस अगरबत्ती कापूर नाही लावला तर भगवान भेटणार नाही असा नाही, परंतु तो परमेश्वर चालता बोलता भगवान बाबाने विचारात दिला, हे आम्हाला समजण्याची गरज आहे. म्हणून या चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाला समजण्याची काळाची गरज आहे. या मानव धर्माचं संविधान आहे. या संविधानाला जर आम्ही समजलो तर या देशाचा संविधान अख्खा आमच्या हातात आहे. एवढी दैविक शक्तीच्या बाबांनी आम्हाला परिचय करून दिलेला आहे. म्हणून बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम मी जोपर्यंत आहे तोपर्यंत परिपूर्ण पाळण्याचा प्रयत्न करीन, आपणही करावा एवढाच बोलतो आणि मी माझ्या वाणीला याच ठिकाणी विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.